नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट जॉब अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर बघा, जे काही मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 आहे त्यांची जी काही अंतिम निवड यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि तसेच मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23 यांची सुद्धा निवड यादी, अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, त्यांनी काय म्हटलेलं आहे, कोणत्या दिवशी या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी व फिजिकलसाठी बोलवण्यात आलेलं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 विषय येथे तुम्ही बघू शकताय, पोलीस शिपाई पदावर अस्थायी व निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात नेमणुकीबाबत. तर बघा, पुढे बघून घेऊया त्यांनी काय म्हटलं आहे. तर बघा, मुंबई पोलीस शिपाई पदाची अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषाच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार प्रसिद्ध करण्यात आली आहे. चारित्र्य पडताळणी अहवाल निरंक प्राप्त झालेल्या तसेच सामाजिक व समांतर आरक्षणातील प्रमाणपत्राच्या पडताळणीच्या अधीन राहून तसेच वैद्यकीय चाचणी घेण्यात येत असून जे उमेदवार वैद्यकीय चाचणीत पात्र ठरतील अशा उमेदवारांना दिनांक 21/2/2000 रोजी नियुक्ती आदेश प्रदान करण्यात येणार आहेत. तर बघा, येथे जे काही आहे ती ही जी काही निवड यादी आहे ती 39 उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि ह्या 39 उमेदवारांनी दिनांक 21/2/2026 रोजी ठीक सकाळी 10 वाजता पोलीस चाचणी, वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी प्रशिक्षणात जाण्याच्या तयारीनिशी पोलीस रुग्णालय नागपाडा मुंबई येथे हजर राहायचं आहे. जर तुम्ही या दिवशी नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी गैरहजर राहिलात तर सदर गैरहजर उमेदवारास मुंबई पोलीस शिपाई पदावर नियुक्त होण्याचे स्वारस्य नाही असं गृहीत धरून तुमचं नाव हे अंतिम निवड यादीतून कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल व तसेच त्यांच्या जागी जे काही पुढचे वेटिंगसाठी असलेले उमेदवार असतील त्यांना नियुक्तीसाठीही संधी देण्यात येईल, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. तर बघा, आता ही जी काही लिस्ट आहे त्यांनी पुढे इथे काही डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते तुम्ही नीट काळजीपूर्वक वाचून घ्यायचे आहेत आणि सोबत जाताना घेऊन जायचे आहेत. ही बघा, पुढे लिस्ट तुम्हाला मी दाखवते. ही बघा, तुम्ही येथे पुढे लिस्ट बघू शकताय, मुंबई पोलीस शिपाई भरती 2022-23 वैद्यकीय चाचणीसाठी बोलवण्यात येणाऱ्या उमेदवारांची यादी. तर ही पुरुष उमेदवारांची यादी आहे. जवळजवळ याच्यात 20 पुरुष उमेदवार आहेत.
सॉरी 36 पुरुष उमेदवार आहेत आणि 3 महिला उमेदवार आहेत. तर ही लिस्ट जर तुम्हाला सविस्तरपणे बघायची असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून तेथे मी ही लिंक PDF टाकून देईल, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करून ही PDF बघून घ्यायची आहे. तर आता ही जी PDF होती ही आहे पोलीस शिपाई पदाची. तर तशीच अजून एक पोलीस शिपाई चालक या पदाची देखील अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला ही PDF सुद्धा दाखवते. बघा, येथे जवळजवळ बघू शकताय तुम्ही, येथे मुंबई पोलीस शिपाई चालक भरती 2022-23, तर इथे 18 उमेदवारांची निवड करण्यात आलेली आहे. तर यांना देखील दिनांक 20/2/2026 रोजी सकाळी 10 वाजता वैद्यकीय चाचणी तथा नियुक्ती आदेश स्वीकारण्यासाठी पोलीस रुग्णालय नागपाडा मुंबई येथे हजर राहण्यास सांगितलेलं आहे. तर बघा, हे जे काही पुढे महत्त्वाच्या काही सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी काही डॉक्युमेंट्स दिले आहेत, ते तुम्ही काळजीपूर्वक बघून घ्या आणि दिलेल्या तारखेनुसार तेथे तुम्हाला वेळेवर हजर राहायचं आहे. तर बघा, ही 18 उमेदवारांची लिस्ट लागलेली आहे. याच्यात 15 पुरुष उमेदवार आहेत आणि 3 महिला उमेदवार आहेत. ठीक आहे, जर तुम्हा आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तेथे मी या PDF टाकून घेईल, तेथे तुम्ही जाऊन सविस्तरपणे या PDF बघून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.